नमस्कार वितरक बंधू, आपले नाव सांगा एकदा पूर्ण.
नमस्कार साहेब, नमस्कार. माझं नाव बापू दामू पाटील.
हां
माझं पांडव ॲग्रो एजन्सी ह्या नावाने फर्म आहे एरंडोल येथे आंबेडकर पुतळ्याजवळ.
हां हां
गेल्या सात आठ वर्षापासून अ, शिंदे साहेबांचा जो मका हा प्राईड वाण आहे, हा आम्ही एक चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना देत असतो.
सन ॲग्री इंडस्ट्री, छत्रपती संभाजीनगर.
हो, इथला अ, प्राईड हा वाण शेतकऱ्यांचा खूप पसंतीला उतरलेला आहे साहेब.
आता तुम्ही मागच्या सात वर्षापासून विक्री करताय साहेब, तुम्हाला काय वैशिष्ट्य वाटले?
हो साहेब. साहेब, इतर वाहनांपेक्षा याचं उत्पादन क्षमताच आहे.
हां
याचं कॅप्सूल दाणा असल्यामुळे याला मार्केटला भाव अ, चांगल्या पद्धतीने मिळतो आणि याची गिट्टी बारीक आणि कणसांचं वजन चांगल्या पद्धतीने असल्यामुळे शेतकरी आज याला समाधानी.
हम्म, हम्म.
याचा विल्टिंग प्रॉब्लेम नाही आहे साहेब, सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे.
सर्वात महत्त्वाचा विषय, कारण सध्या सर्वात महत्त्वाचं विल्टिंग.
हो हो. नाही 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 विल्टिंग प्रॉब्लेम खूप बऱ्याच चांगल्यापैकी कंपनींना येतो आहे, तर याला विल्टिंग प्रॉब्लेमपासून अलिप्त आहे हा मका.
हां हां
तर अशा पद्धतीने आजपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याची माझ्याकडे ओरड किंवा कंप्लेंट आलेली नाही.
हम्म, हम्म.
अगदी समाधानी शेतकरी आहे.
हम्म, हम्म.
प्राईड नावाने हा वाण मागता माझ्याकडे.
हम्म, हम्म.
आणि आज अ, आपण इथे जो भेटलो आळगाव येथे अ, प्रत्यक्ष पीक पाहणी कार्यक्रमास, तर खूप शेतकरी समाधानी दिसले.
हां हां हो हो हो
पुढच्या वर्षी, यावर्षी ज्यांनी पाच बॅगा लावल्या ते पुढच्या वर्षी दहा बॅगा लावणार, अशा पद्धतीने त्यांचं मनोगत व्यक्त केलं साहेब.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि असंच अ, कमी कालावधीमध्ये आपले शिंदे साहेबांनी जे शेतकऱ्यांसाठी एक अ, प्रचलित वाण आणला, तो अगदी वाखाणीजोगा आहे.
हम्म, हम्म.
शेतकऱ्यांसाठी खूप त्यांनी अहोरात्र प्रयत्न करून आज अ, शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी चांगले चांगले वाण, भाजीपाला, तुमचं कांदा बियाणं, तुमचं मका बियाणं खूप चांगल्या पद्धतीने ते देत आहेत. एक शेतकऱ्यांशी नाळ जोडलेला एक आपल्या श- शिंदे साहेब आहेत. या पद्धतीने त्यांनी असंच अ, शेतकऱ्यांसाठी सेवेसाठी असे असे चांगले वाण देवो, हीच विनंती साहेब. धन्यवाद.